शिंदे आणि फडणवीसांमध्ये काहीतरी धुमसतंय अशा चर्चा आहेत आणि अशातच आता फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या काळात बंद केलेल्या, एकनाथ शिंदे यांच्या काळात पुन्हा सुरू करण्यात आलेल्या सिडको प्रकल्पात झालेल्या कथित नऊशे कोटींच्या घोटाळ्याची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. याआधी काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या एस टीच्या निविदा प्रक्रियेत होणारा संभाव्य घोटाळा पाहता देवेंद्र फडणवीसांनी शिंदेंचा तो निर्णय रद्द केला होता. त्यामुळे आता या प्रकरणात devendra fadnavis काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्याआधी एकनाथ शिंदेंच्या काळात झालेला हा कथित नऊशे कोटींचा घोटाळा काय आहे ते पाहूयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नगर विकास विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या सिडकोने दोन हजार एकोणीस मध्ये जालना जिल्ह्यातील खरपुडी गावात तीनशे एक एकर जमिनीवर एक मेगा गृहनिर्माण प्रकल्प आखला होता. प्रकल्पाची तांत्रिक, आर्थिक व्यवहार्यता तपासण्यासाठी अर्नेस्ट अँड यंग यांची सल्लागार म्हणून नियुक्ती देखील करण्यात आली होती. या फर्मने संपूर्ण प्रकल्पाचा अभ्यास केल्यानंतर दिलेल्या अहवालात जालन्यात असलेली पाणी टंचाई, समृद्धी एक्सप्रेस वे जवळ नियोजित याचसारखा दुसरा प्रकल्प आणि या भागातील नागरिकांची कमी असलेली खरेदी क्षमता यांसारख्या समस्यांचा उल्लेख करून त्यांनी हा प्रकल्प व्यवहार्य ठरणार नाही असा निष्कर्ष काढला होता. त्यानंतर हा अहवाल सिडकोला सादर करण्यात आला, ज्यावर जानेवारी दोन हजार वीस मध्ये सिडकोच्या बोर्ड बैठकीत चर्चा करण्यात आली होती. या अहवालात सांगितल्या गेलेल्या मुद्द्यांवर चर्चा केल्यानंतर सिडकोने हा प्रकल्प रद्द केला आणि त्यानंतर जुलै दोन हजार वीस मध्ये राज्य सरकारने देखील हा गृहनिर्माण प्रकल्प रद्द केला. या सगळ्या घटना Uddhav thackeray मुख्यमंत्री असताना घडल्या होत्या. मात्र त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचे सरकार जाऊन एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महायुती सरकार अस्तित्वात आले. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने या प्रकल्पासाठी पुन्हा एकदा अधिसूचना जारी केली आणि हा प्रकल्प चालू केला. तसेच भूसंपादनाची प्रक्रिया देखील सुरू झाली. तेव्हा नगर विकास आणि गृहनिर्माण विभाग हे खातं एकनाथ शिंदेच सांभाळत होते. त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींची पूर्ण कल्पना असणं स्वाभाविक आहे. तरीही त्यांनी सिडकोला तोट्यात टाकणारा निर्णय का घेतला असा प्रश्न उपस्थित राहतो. सिडकोला तोट्यात टाकणारा प्रकल्प सरकारने पुन्हा चालू केल्याने अनेक जण चक्रावले होते, तर काहींनी या प्रकल्पासंदर्भात सरकारने घेतलेल्या निर्णयावर आरोप करायला सुरुवात केली. त्यानंतर चौकशीची मागणी करत शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र पाठवले. भूमाफिया अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करत आहेत, अहवालात फेरफार केला गेला आणि हा अव्यवहार्य प्रकल्प सिडकोवर लादला, ज्यामुळे नऊशे कोटी रुपयांचा तोटा संभवतो. आम्ही जमीन मालकांची यादी तपासली तेव्हा या यादीत बहुतेक प्रसिद्ध व्यावसायिकांची नावे होती. यावरून स्पष्ट होते की एका विशिष्ट व्यावसायिक गटाने शेतकऱ्यांकडून कमी किमतीत जमिनी खरेदी केल्या होत्या आणि आता नफा कमावण्यासाठी ते ह्या जमिनी सिडकोला विकत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला चौकशीचे आदेश देण्याची विनंती करतो, अशा आशयाचं पत्र संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पाठवलं होतं. दरम्यान जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील माजी आमदार संतोष सांबरे यांनी या महिन्याच्या सुरुवातीला पत्र लिहित हा सर्व प्रकार devendra fadnavis यांच्या निदर्शनास आणून दिला आणि याबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली. त्यानुसार फडणवीसांनी देखील या संदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे एस टी निविदा प्रकरणात थोडक्यात बचावलेले एकनाथ शिंदे आता या जालना प्रकरणामुळे मोठ्या अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. तर सध्या फडणवीसांनी चौकशीचे हे आदेश हा संभाव्य कथित घोटाळा थांबवण्यासाठी कमी आणि यात एकनाथ शिंदेंना अडकवण्यासाठी जास्त दिले आहेत, अशा चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहेत. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.